नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 31 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 250 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. जुन्नर या ठिकाणी आवक 10,089 क्विंटल आवक मित्रांनो, कमीत कमी 500, सर्वतंत्र 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 17,440 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000, सर्वतंत्र 1800, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 12,095 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.